हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला उकडलेल्या बटाट्याची मसाल्याची रस्सेदार भाजी बनवायची आहे, ती पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम आपल्याला बटाट्यांना स्वच्छ धुवून कुकरमध्ये उकडायला ठेवायचे आहेत. तोपर्यंत आता इथं मी एक टोमॅटो कापून घेतला, एक कांदा कापून घेतला, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या निवडून घेतल्या, एक चमचा जिरं, थोडंसं खोबरं मिक्सी जारमध्ये टाकलं आणि वाटून घेतलं. गॅसची फ्लेम चालू केली, कढई ठेवली. त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकायचं आहे. आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त प्रमाणात तेल टाकू शकतो. त्याच्यामध्ये दळून घेतलेला मसाला टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम आता अशा वेळेस मीडियम असायला हवी, नाहीतर सर्व मसाल्याचे शिंतोडे उडतात आजूबाजूला, जास्त जर फ्लेम फ्लेम असली गॅसची तर. येथे पहा, बटाटे बॉईल झालेले आहेत आणि हे बटाटे लाल रंगाचे बटाटे आणलेले आहेत. बघा, आपल्या नॉर्मल बटाटे नाही आहेत, हे लाल रंगाचे बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत. अधूनमधून मसाला हलवत राहायचा आहे, कारण की मी तेलाचा वापर कमी केला आहे, त्याच्यामुळे मसाला खाली लागण्याची शक्यता दाट आहे. आता येथे गॅसची फ्लेम कमी करून मी मसाला भाजून घेते. येथे बटाटे कापून घेतलेले आहेत आणि काय होतं, आपले जे नॉर्मल बटाटे असतात ना, त्याचं साल लगेच निघून जातं, परंतु ते लाल बटाटे असल्यामुळे त्याचं साल निघायचंच नाही लवकर. जशा प्रमा जशा प्रकारे रताळू असतात ना, त्याच प्रकारे त्याची साल अशी चिपकलेली होती. येथे मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला टाकला, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता आपल्याला याच्यात धना पावडर टाकायची आहे. धना पावडर एक चमचा टाकायची. सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत थोडंफार तेल आता मसाला बाजूला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला हलवत राहायचा आहे कमी आचेवरती. हे बघा, आता कढईला अजिबात मसाला चिपकलेला नाही आहे, मसाल्याने तेल सोडलेलं आहे आणि मस्त खमंग वास मसाल्याचा घरात पसरलेला आहे. अशा वेळेस आता आपल्याला बटाटे टाकून द्यायचे आहेत मसाल्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती मीठ टाकलं तरी चालेल बटाट्यांमध्ये, जेणेकरून बटाट्यांची चव खूप छान लागेल. आता आपण येथे पाणी टाकून देऊया. आपल्या अंदाजानुसार आपण भाजीची कन्सिस्टन्सी कमी जास्त म्हणजे पातळ घट्ट आपल्याला जशी हवी असेल तशी ठेवू शकतो. येथे मी दीड ते दोन ग्लास पाणी टाकलेले आहे. अजून पाण्याचं प्रमाण मी येथे टाकते, वाढवलेलं आहे. व्यवस्थित भाजीला मिक्स करून द्यायचं आणि मीडियम किंवा कमी आचेवरती भाजीला मस्त उकळी येऊ द्यायचा. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला मिक्स करून घ्यायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आता मस्त रस्सेदार मसाल्याची भाजी तयार होते.
हे बघा, आता गॅसची फ्लेम मी थोडी वाढवलेली आहे. जोपर्यंत भाजीला उकड येतो तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची आणि एकदाचा भाजीला उकड आला की गॅसची फ्लेम कमी करायची किंवा मीडियम करायची आणि मस्त भाजीला शिजू द्यायचं. एका साईडला भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, अर्धवट ठेवून भाजीला कमी याच्यावरती शिजू द्यायची. झाकण जर पूर्ण ठेवलं तर भाजीचं तेल उडून जातं. येथे पहा, मी आता चार ते पाच मिनिटानंतर झाकण उघडलं तर अशा प्रकारे भाजी दिसत होती. भाजीला मिक्स करून घ्यायचं एकदा अजून. अजून भाजीला आपल्याला उकड येऊ द्यायचं आहे पाच ते सात मिनटं. अजून झाकण ठेवून द्यायचं अर्धवट, पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे, नाहीतर पूर्ण भाजीचं तेल उडून जातं आणि ते पूर्ण याला वाफ चिपकून जाते झाकणाला. बघा, भाजी आपली पूर्णपणे इथे शिजून गेलेली आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बटाट्याची भाजी करू शकाल आणि खूप टेस्टी लागते बरं का. ही भाजी आपण भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. तर साध्या सिंपल रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, take care.